नमस्कार, मी सुवर्णा जोशी.
नमस्कार, मी विशाल परदेशी. न्यूज एटीन लोकमतच्या या विशेष वृत्तमालिकेमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. दिलासा की फरफट आणि या माध्यमातून आम्ही जाणून घेतोय MPSC परीक्षा पुढे ढकलल्यानंतर विद्यार्थ्यांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत याबद्दल. चला सुरुवात करूया.
MPSC परीक्षा पुढे ढकलली आणि त्यावर न्यूज एटीन लोकमतनं दिवसभर वृत्तमालिका चालवली. सगळ्या महाराष्ट्रभरातल्या विद्यार्थ्यांचा हाच प्रश्न होता की आम्ही वर्षभर मेहनत करतो आहोत परीक्षेसाठी, परीक्षा अकरा तारखेला ठरलेली आहे आणि त्याकरता आम्ही आमच्या आमच्या गावांमधून त्या त्या शहरांमध्ये जिथे परीक्षा होणार आहे तिथे दाखल झालेलो आहोत, पण मग परीक्षा पुढे ढकलली हे जर दोन दिवसाआधी आम्हाला कळत असेल तर आम्ही करायचं काय, असा प्रश्न या सगळ्या विद्यार्थ्यांनी विचारला होता.
मराठा संघटनांच्या आक्रमक भूमिकेनंतर राज्य सरकारनं दोन पावलं मागे येत MPSC परीक्षा पुढे ढकलल्याचं आपण बघतोय. मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी याची घोषणा केली. राज्यातल्या कोरोनाच्या संकटामुळे परीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय घ्यावा लागला असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय.
पण खासदार sambhaji raje छत्रपतींनी सरकारला निर्वाणीचा इशारा दिला होता. शिवाय सकल मराठा समाजानं सुद्धा परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी केली होती. या विरोधाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं हा महत्त्वाचा निर्णय घेतला.
आणि याच विषयी बोलूया. डॉक्टर प्रशांत मोहिते आपल्या बरोबर आहेत, नागपूर विद्यापीठाचे निवृत्त उपकुलसचिव. त्यांना आपण विचारूयात. डॉक्टर प्रशांत मोहिते मोहितेजी, हा जो निर्णय घेण्यात आला परीक्षा पुढे ढकलण्याच्या संदर्भातला, याकडे आपण कसं बघता? आपण सहमत आहात का?
हे बघा, परीक्षा पुढे ढकलण्याच्या निर्णयाशी मी तर सहमत आहे, परंतु या निर्णयाच्या सहमतीच्या पूर्वी मी आपल्याला एक गोष्ट विचारू इच्छितो की हा निर्णय या निर्णय पुढे ढकलण्याबाबत का म्हणून मराठा समाजाला विनंती करावी लागली, का म्हणून म्हणावं लागलं? कारण याचा जन्म जो झालेला आहे तो जन्म सुप्रीम कोर्टाच्या स्थगितीमुळे झालेला आहे. ज्यावेळेस एम पी एस सीच्या या या संदर्भ या परीक्षेच्या संदर्भातील जाहिरात घोषित झाली त्यावेळेस त्यात मराठा आरक्षण हा मुद्दा नव्हता का? होता. त्याप्रमाणे विद्यार्थ्यांनी अर्ज केले, त्या पद्धतीने विद्यार्थ्यांचे अर्ज पात्र झाले, ते पात्र झालेल्या अर्जानुसार स्थगिती आली, स्थगिती आल्यामुळे मराठा समाजाचे विद्यार्थी यापासून वंचित झाले. आपल्या जर संघ आपल्या जर संविधानाचा विचार केला तर संविधानाचं एक ब्रीद आहे की त्या ब्रीदामध्ये काय म्हटलेलं आहे, शंभर गुन्हेगार सुटले तरी चालेल, परंतु एका निर्दोषाला शिक्षा व्हायला नको.
मग मग असं जर असेल असं जर असेल
म्हणजे काळजी कोणाची घेतली जाते? एका निर्दोषाची, म्हणजे एका व्यक्ती.
ऐका ना, जर असं जर असेल ज्यांनी गेले काही महिने अभ्यास केला त्या विद्यार्थ्यांचा काय दोष होता मग यामध्ये?
ऐकून घ्या माझा मुद्दा, माझा मुद्दा जरा स्पष्ट होऊ द्या. मी अजून
ते तर विद्यार्थी त्यांच्या परीक्षा सेंटरसाठी त्या त्या शहरात पोहोचले, त्यांनी वसतिगृह जॉईन केलेलं होतं, पैसे भरलेले होते, खानावळीची फी खर्च केलेली होती, त्यांचं काय मग?
एकदम एकदम करेक्ट.
एकदम आपण करेक्ट बोलताय, मी आपल्याला विरोध करत नाहीये, परंतु आपण जर थोडासा मागे गेले, मार्च महिन्यात कोरोनाची कोरोना डिक्लेअर झाला, मला आपला आवाज येत नाहीये, मला आपला आवाज येत नाही, आपण जे काही बोलताय ते मला येत नाहीये, त्यामुळे मी माझा कंटिन्यू करतोय.
बर
मार्च महिन्यात कोरोना डिक्लेअर झाला त्यावेळेस त्या दिवसापासून वसतिगृह बंद झालेत, त्या दिवसापासून शासनाचे M P S C U P S सीचे कोचिंग क्लासेस बंद झाले, त्या दिवसापासून अभ्यासिका बंद झाल्या, त्या दिवसापासून वाचनालय बंद झाले, ते आजपर्यंत उघडलेले आहेत काय? प्रत्येक विद्यार्थी जो मागास भागातला किंवा ग्रामीण भागातला होता, जो शहरामध्ये वसतिगृहात राहत होता, तो आपापल्या घरी वापस गेलेला होता. त्याला न्यूज लोकमत, त्याला वर्तमानपत्राची उपलब्धता नव्हती, त्याला इतर कोणतीही बाबतीची उपलब्धता नव्हती, त्याची उपलब्धता ती लक्षात घेता हा पहिला एक मुद्दा लक्षात घ्या. आणि त्याच्यावर जो निर्णय एकदम आला की आता परीक्षा आहे, हा परीक्षेचा निर्णय, परीक्षा घेण्याबद्दल मराठा समाज कधीही विरोधात नाही आणि राहणार नाही, पण ज्या परिस्थितीमध्ये परीक्षा घ्या असं तुम्ही जे डिक्लेअर केलं होतं त्याला मराठा समाजाने विरोध केला आणि विरोध त्याला एवढाच केला की पुढे ढकला, परीक्षा रद्द करा.
सर, तुम्हाला आवाज येतोय आमचा?
हा येस, आता येतोय, आता येतोय.
सर मग मुद्दा असा आहे मुद्दा असा आहे की आरक्षणाचा, मराठा आरक्षणाचा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे सर, आणि तो न्यायालयीन सगळ्या प्रक्रियेमध्ये आहे.
आणि दुसरा अजून एक मुद्दा आपण लक्षात घ्या जी,
असं असताना मराठा समाजाचे विद्यार्थी वंचित राहणार नाहीत, पण सगळे परी विद्यार्थी परीक्षा देऊ शकतील नियोजित वेळेमध्ये, असा काही तोडगा काढता येऊ शकला असता सर?
बिलकुल शासनाने योग्य तोडगा काढलेला आहे ना. शासनाने काय केलं, या M P S C परीक्षेच्या जाहिराच्या जाहिरातीच्या माध्यमातून जे लोक आजच्या तारखेत पात्र ठरले ते लोक पुढेही जेव्हा परीक्षा होईल तेव्हा पात्र राहतीलच. त्यांनी कोणाची अपात्रता एजनुसार केलेली नाही आहे. त्यामुळे M P S C परीक्षा आज झाली काय आणि पुढे झाली काय, कोणाच्या पात्रतेवर त्याच्या संशय झालेलाच नाही आहे किंवा अपात्रता ठरवण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे परीक्षा जर पुढे ढकलली त्याचा फायदा नेमका विद्या विद्यार्थ्यांना होणार आहे, कारण त्यांना अजून अभ्यासासाठी वेळ मिळेल, अजून जोमाने ते काम करतील, अजून जोमाने अभ्यास करतील, अधिक अभ्यास करतील आणि त्याचे परिणाम अत्यंत उत्तम येतील.
सर सर माझा प्रश्न असा होता की मराठा आरक्षणाचा मुद्दा पुढे करून या अकरा तारखेच्या परीक्षा ज्या पुढे ढकलल्या गेल्या त्याच्या ऐवजी सगळ्या विद्यार्थ्यांना अकरा तारखेला परीक्षा देऊ दिल्या असत्या आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भात जो निर्णय येईल त्या अनुषंगाने मराठा विद्यार्थ्यांना तशा तरतुदी आधीच केल्या गेल्या असत्या, जेणेकरून विद्यार्थी त्या त्या तारखेला म्हणजे अकरा नियोजित तारखेला अकरा तारखेला परीक्षा देऊ शकले असते.
किंवा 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 सुवर्णा परीक्षा घेऊ दिली असती आणि निकाल प्रलंबित ठेवले असते.
असा काही असंही करता आलं असतं का सर?
हे बघा, परीक्षा घेऊन निकाल प्रलंबित ठेवणे हा काही सोल्युशन होत नाही. मला सांगा, या अगोदर ज्या परीक्षा झालेल्या आहेत त्या या अगोदर ज्या परीक्षा झालेल्या आहे त्याचे परिणाम पूर्णतः संपुष्टात आलेले आहे का? त्यांना नियुक्ती मिळालेली आहे का? म्हणजे याही गोष्टीचा एक विचार या माध्यमातून होणं गरजेचं आहे. परीक्षा घेणं म्हणजे सोल्युशन आहे का? कारण परीक्षा एक माध्यम आहे त्या प्रक्रियेमध्ये शिरकाव करण्याची. आता त्या प्रक्रियेमध्ये मराठा समाजाचा जो शिरकाव झाला असता हा आरक्षण सोडून झाला असता, म्हणजे आरक्षण लेस त्यांचा शिरकाव राहिलेला असता.
नक्की
आरक्षणासोबत शिरकाव होणे आणि आरक्षणाच्या विपरीत शिरकाव होणे या दोन गोष्टीचा परिणाम वेगळा वेगळा आहे ना. या गोष्टीचा देखील आपण विचार व्हायला पाहिजे होता, जो शासनाने केला असं एक दुसऱ्या अर्थाने म्हणू.
नक्की सर.
आणि कोणत्याही निर्णयाला कोणत्याही निर्णयाला दोन बाजू असतात.
हम्म हम्म
एक बाजू कोणीतरी म्हणते ही योग्य आहे, दुसरी बाजू म्हणते कोणीतरी ही अयोग्य आहे. अयोग्यता आणि योग्यता याचा पूर्णतः निर्णय सर्वसमावेशक असा निर्णय की ज्यामध्ये कोणत्याही नागरिकाला त्रास होणार नाही, कोणत्याही नागरिकाचे हक्क हिरावला जाणार नाही, हे राज्यकर्त्यांनी पाहायचं असते. त्यामुळे राज्यकर्त्यांनी घेतलेला जो निर्णय आहे परीक्षा पुढे ढकलणे हा सध्या.
अगदी राज्यकर्त्यांनीच हे पाहायला हवं होतं की MPSC ला बसलेले जे विद्यार्थी आहेत त्यांच्या न्यायात हा निर्णय आहे की नाही, आणि त्याच विषयी आपण बोलतो आहोत. डॉक्टर प्रशांत, पुन्हा आपल्याशी बोलूया. चंद्रकांत फुंदे आमचे प्रतिनिधी आपल्या संपर्कात आहेत, त्यांच्याशीही अधिक बोलणार आहोत. चंद्रकांत, अकरा तारखेला MPSC ची परीक्षा होणार होती, ती पुढे ढकलण्यात आली. हा निर्णय घेतला सरकारनं, तो मराठा संघटनांमुळे घ्यावा लागला असा एक सूर उमटतो आहे. विद्यार्थी महाराष्ट्रभरातले काय म्हणतायत?
सुवर्ण, आपण सकाळपासून हा मुद्दा लावून धरलाय, कारण ह्या सगळ्या राजकारणामध्ये आरक्षणाचे कुठंतरी जे खरे MPSC विद्यार्थी आहेत, जे गेली चार पाच वर्ष तीन चार वर्ष प्रत्येक आपापल्या याच्यानुसार प्रयत्न करतात, त्यासाठी ते पुण्यात आलेले ग्रामीण भागातून इथे राहतात, महिनाकाठी आठ ते दहा हजार त्यांचा खर्च होतो.
हम्म
आता हे सगळं खर्चाचं पुढं कोण भरून देणार असे सगळ्या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. उद्या येणारी परीक्षा अचानक रद्द झाली काही संघटनांच्या दबावापुढे, असं या सगळ्या विद्यार्थ्यांचा आरोप आहे. आपण या सगळ्या विद्यार्थ्यांना विचारूया. मला सांग, तुझा मेन आरोप काय आहे?
अम, सरकारची चूक आहे की मराठा समाजाला जेवढ्या पद्धतीत लवकर आरक्षण द्याय- द्यायचं होतं तेवढं द्यायचं होतं. आमचा मराठा समाजाला पूर्ण सर्व जाती धर्मातल्या विद्यार्थ्यांचा पाठिंबा आहे, त्यांचा हक्क त्यांना भेटला पाहिजे. पण आता इथून पुढे सरकारच्या नाकारतेपणामुळं ही जी आमच्यावर वेळ आली ना, त्याचा सर्व जबाबदारी सगळी सरकारची आहे. आणि आता आमच्या M P S C करणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांची जबाबदारी ही सरकारने घ्यावी आणि त्यांना जेवढं मंथली लागतं तेवढं पैसे त्यांनी पे करावे, ही आमची प्रामुख्याने सरकारला आता मागणी आहे आणि सरकारने तेवढे ते पूर्ण करावी.
ऐकलं सुवर्ण, त्यांचं काय म्हणणं आहे, आमचा जो खर्च झालाय तो खर्च कोण भरून देणार?
हम्म
सरकार भरून देणार आहे का?
हम्म
तुम्ही ॲन्युअली परीक्षा रद्द केली, हा सगळ्यात महत्त्वाचा त्यांचा मूळ मूळ प्रश्न आहे. मला सांग, तू कुठनं आलीस, आता परीक्षा ॲन्युअली रद्द झाली, आता इथून पुढे तू काय करणार?
मी कोल्हापूरवरून आले सध्या, म्हणजे एक्झामसाठी पुण्यामध्ये आले मी. आणि सारखंच आता परीक्षा पुढं पुढं ढकलल्यामुळे मानसिक स्थितीच नाही आहे आता. आणि सहा महिने बुक पण नव्हते घरी, घरी अचानकच जावं लागलं होतं, त्यामुळं खूप नुकसान झालं. त्यामुळे एक महिना अगोदर आले मी एक्झामसाठी. आणि आता परत पुढे ढकलल्यामुळे एक मानसिक स्थितीच बिघडून जाते. परत अभ्या परत पहिल्यापासून अभ्यास करा. आणि असं पण नाही की सातत्य लागतं आमच्या अभ्यासात, म्हणजे सारखं रिव्हिजन लागते, तर मग ह्याच्यामुळे कुठेतरी मानसिक म्हणजे बिघडतं मानसिक.
या परिस्थितीला कोण जबाबदार आहे?
आता जबाबदार तर सगळेच आहेत म्हणा.
मी ऐकलं सुवर्णा, यांच्यावर या परिस्थिती ओढवली, अक्षरशः त्यांची मानसिक स्थिती खराब झाली. आपल्यासोबत आणखीन एक तरुणी आहे जी एम पी एस सी करते. मला सांग, तुझी काय भूमिका आहे त्या सगळ्यात?
सर, मी नागपूरहून आली आणि मी खूप गरीब घरची आहे. माझे वडील शेतकरी आहे आणि तरीसुद्धा त्यांनी मला इथं पाठवलं आहे की तू एम पी एस सी करून म्हणजे घरच्यांचे नाव रोशन करावं. आणि त्या परिस्थितीमध्ये आता हे कोरोना संकटात तरी त्यांना म्हणजे घरी आर्थिक परिस्थिती नसूनसुद्धा त्यांनी मला इथं पाठवलं आहे आणि सरकारने आणखी परीक्षा पुढे ढकलली. त्यामुळे आमची जी मंथली हे आहे, आम्हाला जे लागते खर्च, ते सरकारने भरून द्यावा आणि जितक्या लवकर होईल तितक्या परीक्षा लवकर आयोजित करावी, अशी माझी इच्छा आहे.
तुझी काय भूमिका आहे सगळ्यात?
सर, माझी मेन्स पी एस आय मेन्सची एक्झाम चार ऑगस्टला झाली. जवळजवळ चौदा महिने झाले. आम्ही महिन्याला जर आम्हाला पंधरा वीस हजार खर्च होतो, तर ज जवळजवळ पंधरा चौदा महिने झाले सर, सरकार काहीच बघत नाही, मेन्स एक्झाम घेत नाही, फिजिकल काही घेत नाही. तर सरकारचं असं तळ्यात मळ्यात चाललं आहे, कुठलीच गोष्ट सरकार धड करत नाही. आज गावावरून मुले आले, <clears throat> परीक्षा नियोजन चा रविवार होतं आणि गावावरून सगळी मुले आले नाही का, परीक्षा होणार आहे परीक्षा होणार आहे म्हणून. अचानक परीक्षा कॅन्सल केली. आता त्या मुलांनी करायचं काय? गावावरून पैसे वगैरे सगळे खर्च आले, ते खा राहण्याचा खाण्याचा खर्च होतो, त्या मुलांनी करायचं काय? सरकार अगोदरच सांगायचं मागच्या वेळेस की सरकार आम्ही एक्झाम घेणार नाही, व आरक्षणचा घोळ चालला ह्यांना त्यांना माहीत होतं. एकदम सरकार एकदम सरकार पोरांना तोंडघशी पाडतंय नाही का. आणि आज जवळजवळ चौदा महिने झाले मी आम्ही मेनची एक्झाम दिली चार ऑगस्टला, तर चौदा महिने सरकारने काहीच नियोजन नाही केलं, म्हणजे एक सांगितलं बी नाही की कधी होणार एक्झाम, काय होणार आहे.
ऐकलं म्हणजे ह्या सगळ्या मुलांचं म्हणणं काय, सरकारला जरी परीक्षा रद्दच करायची, पुढे ढकलायची, तर म्हणजे अगोदर का नाही सांगितलं, आदल्या दिवशी का सांगितलं?
हम्म
चंद्रकांत, किती किती बोलक्या प्रतिक्रिया आहेत या आणि काय यांचे प्रश्न आहेत हेच आपण दाखवतोय.
याला जबाबदार कोण आहे? सरकारचा नाकर्तेपणा की संघटनांचा जबाबदार?
म्हणजे विशाल, इथे जर आपण बघितलं मानसिक स्थिती म्हणजे अभ्यासाचा कालावधी आणि खर्च याच्या व्यतिरिक्त मानसिक स्थिती विद्यार्थ्यांची याच्यावर तर कोणी बोलायलाच तयार नाहीये.
हम्म ज्याला सामान्य भाषेत विद्यार्थ्यांच्याच भाषेत म्हणायचं झालं तर तो एक जर्क असतो आणि त्या त्याच वेळेमध्ये खरं तर ती परीक्षा देणं त्यांना महत्त्वाचं वाटत असतं आणि जर परीक्षेची तारीख पुढे ढकलली गेली तर तो उत्साहच मावळतो, असं बहुतांशी विद्यार्थ्यांचा एकूण बोलण्यातला सूर दिसून येतोय.
खरंय. हम्म.
आणखीन आपण बोलणार आहोत सुवर्णा, घेऊयात एक ब्रेक आणि ब्रेक नंतर आपल्याबरोबर असणार आहेत लातूरवरनं छावा संघटनेचे नेते नाना जावळे, ज्यांना आपण याबद्दलचे अधिक प्रश्न विचारूयात आपल्या या वृत्तमालिकेतले. घेऊयात एक ब्रेक, पहा फक्त News eighteen Lokmat.
आणि ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत. न्यूज एटीन लोकमतची विशेष वेचक आणि वेधक अशी ही वृत्तमालिका दिलासा की फरफट यामध्ये पुन्हा एकदा आपण बोलणार आहोत आणि घडामोडी जाणून घेणार आहोत की एम पी एस सीची परीक्षा जी आहे ती पुढे ढकलण्यात आली. याच विषयी बोलण्याकरता आपल्याबरोबर नागपूर विद्यापीठाचे निवृत्त उपकुलसचिव डॉक्टर प्रशांत मोहिते आणि लातूरवरून आत्ता क्षणाला आहेत छावा संघटनेचे नेते नाना जावळे आणि चंद्रकांत फुंदे देखील पुण्यावरून आपल्यासोबत आहे. नाना जावळे, मी यांच्याकडे जातोय. नाना जावळे, आपल्याला असं वाटतं का की मराठा संघटनांनी हा ही परीक्षा पुढे ढकलण्याच्या संदर्भातला आग्रह धरला म्हणून राज्य सरकारला झुकावं लागलं आणि त्यांनी ही परीक्षा पुढे ढकलली?
तसं काही झालेलं वाटत नाही, परंतु मला आजही असं वाटतंय की हा सरकारचा निर्णय चुकलेला आहे. मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांची आजही मागणी आहे की परीक्षा वेळेत झाल्या पाहिजे. अनेकांचे फोन येत आहेत, विद्यार्थ्यांचं नुकसान यामध्ये होता कामा नये. सरकारला माहीत होतं जर कोरोनाचं संकट आहे तर परीक्षा का जाहीर केल्या? केवळ सरकारला या ठिकाणी समाजा समाजामध्ये भांडणं लावायचे आहेत, पण खरा प्रश्न निकाली काढायचाच नाही. कुठंतरी या ठिकाणी विद्यार्थ्यांचं मानसिक खच्चीकरण होताना दिसतंय आणि या यामध्ये विद्यार्थी या आंदोलनामध्ये याच्यामध्ये वेगवेगळ्यांचे स्टेटमेंटमुळे विद्यार्थी भरडला चाललेला आहे. आज विद्यार्थ्यांच्या अनेक मागण्या आहेत की जो काही आज आर्थिक विद्यार्थ्यांचं नुकसान झालेलं आहे, खरं तर ते सरकारनं ते विद्यार्थ्यांचं जे काही नुकसान झालेलं आहे ते भरपाई सरकारनं दिली गेली पाहिजे.
नाना जावळे, आपण म्हणताय हे जेव्हा की आपण मराठा संघटनाशी निगडीत आहात, आपणच मराठा आरक्षणाच्या मुद्द्याला घेऊन आंदोलन केलं होतं सगळ्या लोकांनी.
नाही, मराठा समाजाच्या आहेत, आमचं मत आहे की ही स्थगिती उठवा, पण विद्यार्थ्यांना वेठीस धरू नका, हीच आमची मागणी आहे. केवळ सरकार एका ठिकाणी एमपीएससीच्या परीक्षेवरच बोट ठेवून विद्यार्थ्यांना वेठीस धरणे योग्य नाही. अनेक वर्षांचा अभ्यास केलेला आहे, अनेक विद्यार्थ्यांचं एच बार व्हायला विद्यार्थी आलेले आहेत, त्याच्यावर सरकार काही बोलायला तयार नाही. जर कुठल्याही समाजाचा विद्यार्थी असेल आणि त्यांचं जर एच बार होत असेल तर त्याला जबाबदार कोण? ही सरकारनं त्याची जबाबदारी घेतली पाहिजे आणि एकाही विद्यार्थ्यांचं जर नुकसान झालं तर आम्ही मात्र सरकारला सोडणार नाही.
नाही नाही, एजबारचे जे विद्यार्थी आहेत त्यांचाही विचार केला जाईल असं कालच मुख्यमंत्री uddhav thackeray जाहीर केलं. पण नाना जावळे, एका बाजूला सरकारने तर विचार केलाच नाही या MPSC परीक्षा देणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांचा, कारण त्यांना परीक्षा हवी होती, पण मराठा संघटनांनी सुद्धा विचार केला नाही.
बरोबर
म्हणजे राजकारणाकरता हा मुद्दा फक्त ओढला गेला किंवा त्या विद्यार्थ्यांची फरफट केली गेली असं वाटतं?
बरोबर.
मराठा संघटना काही आज आंदोलन करत नाहीत की मराठा समाजामुळे विद्यार्थ्याचं नुकसान झाले असं मला वाटत नाही, कारण की चाळीस वर्ष झालं आम्ही लढा देतोय की मराठा समाजाला आरक्षण पाहिजे, परंतु परंतु सरकारचा या ठिकाणी नाकर्तेपणा दिसतोय. सरकार वेळेवर व्यवस्थित भूमिका घेत नाही. अनेक मुद्दे आहेत की एक आजचा जरी विषय झाला की एमपीएससीच्या परीक्षेचा, परंतु सरकारच्या हातात अनेक गोष्टी आहेत. मराठा समाजाला केवळ फसवणूक जी आर काढणे
पण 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 तुम्ही जरी म्हणताय राज्य सरकार ही भूमिका जी आहे किंवा त्यांचं नियोजन नाहीये, ती विद्यार्थ्यांची फरफट असं करत करतायत असं म्हणतात, पण जर खरं त्यांचं नियोजन नाही आहे, पण याला पूरक भावना जी आहे किंवा पूरक मागणी जी ती मराठा संघटनांची ठरली, कारण ते पूर्ण आग्रह धरून होते की परीक्षा पुढे ढकला म्हणून.
मराठा समाजाची तर भावना आग्रही होतीच की परीक्षा पुढे झाल्या पाहिजेत, कारण की मराठा समाजाला स्थगिती जी काही कोर्टामध्ये आलेली आहे त्याचा निर्णय घ्या, स्थगिती उठवा आणि परीक्षा घ्या, ही भावना सर्वसमावेशक असणं गरजेचंच आहे. परंतु मला असं वाटतंय की अनेक विद्यार्थ्यांची, मराठा विद्यार्थ्यांची सुद्धा मागणी होती की बाबा आम्ही अभ्यास केलेला आहे, म्हणजे दोन भूमिका होत्या, विद्यार्थ्यांची वेगळी होती, मराठा नेत्यांची वेगळी
पण
म्हणजे नाना
भूमिका होती.
मग नाना जावळे, आपल्याला म्हणायचं काय आहे, तोडगा कसा काढता आला असता की जिथे विद्यार्थ्यांचंही नुकसान होऊ नये आणि मराठा संघटना जी मागणी करताहेत किंवा ज्या उद्देशासाठी करताहेत तोही उद्देश सफल होईल?
त्याच्यामध्ये सरकारनं तोडगा काढता आला असता की सरकारनं का काय करायला पाहिजे होतं, ही परीक्षा घेण्याची एक तर तारीख डिक्लेअर करायला नको होती. यावेळा अगोदर चार पाच वेळेस अशीच तारीख जाहीर केली, नंतर पुन्हा रद्द झालं. म्हणजे या ठिकाणी विद्यार्थी भरडला जातोय हे सरकारनं ध्यानात घ्यायला पाहिजे होतं की इथे संघटना उठून बसलेल्या आहेत किंवा कुठलीही नोकर भरती नको, कुठलीही परीक्षा नको. तरी अशा परिस्थितीमध्ये सरकारनं केवळ समाजामध्ये भांडणं लावण्याचं काम केलेलं आहे असंच मला वाटतंय.
म्हणजे मराठा संघटना चुकल्या असं म्हणायचं नाना आपल्याला, म्हणजे सरकार चुकलं तर ठीक आहे, नियोजन नाही.
नाही, मराठा संघटना नाही नाही मराठा संघटना चुकलेल्या नाहीत. हे एक आंदोलन की अनेक वर्षाचं आहे, समाजाला संघटनेला अनेक वर्षापासून काम केलेलं आहे.
हो, पण आता याच वेळेला त्यांनी परीक्षा पुढे ढकला अशी मागणी लावून धरली ना,
याच वेळेला म्हणून नाही की सरकारला माहीत असताना सरकारनं परीक्षा जाहीर करायला नको होत्या आणि विद्यार्थ्यांनी वेठीस धरायला नको होतं.
किंवा मराठा संघटनांनी हा तोडगा मांडायचा होता की परीक्षा घेऊ देत, निकाल आपण प्रलंबित ठेवू.
संघटना चुकण्यापेक्षा सरकार चुकलंय असं कुठंतरी वाटतंय. सरकार प्रत्येक ठिकाणी चुकलेलं आहे, एक लक्षात घ्या. मराठा समाजाला फसवणूक कशी केली जाते की केवळ की आजचा एमपीएससीचाच विषय नाही तर आत्महत्या केलेल्या कुटुंबाचा जी आर काढला की आम्ही त्यांना ह्याच्यावर घेऊ, अनेक नोकऱ्यावरती घेऊ, जी आर फक्त काढला की हा
पण नाना, आपणच थोड्या वेळपूर्वी म्हटलात की का बहुतांशी विद्यार्थ्यांच्या भावना आहेत की परीक्षा झाली पाहिजे आणि ते मराठा समाजाशी निगडीत लोक आहेत, म्हणजेच सरकार चुकलं हे मान्य, पण त्याचबरोबर मराठा संघटनांनी ही मागणी जी ही यावेळेत लावून धरल्यामुळे संघटनाही चुकल्या.
बरोबर आहे. नाही, संघटना चुकलेल्या नाहीत. यामध्ये विद्यार्थ्यांची भावना अशी आहे की आम्ही अनेक वर्ष अभ्यास करायचा, यजबार होत आले तर अनेक पोरांच्या आज मराठा समाजाच्या लग्न होत नाहीत, मग त्या परीक्षेपेक्षा लग्न होत नाहीत, नोकऱ्या नाहीत, शिक्षण नाही. आज कुठेतरी नोकरी पाहिजे. आज मराठा विद्यार्थ्यांनी सुद्धा अभ्यास केलेला आहे.
नाना जावळे, आपल्या बोलण्यामधनच आपण स्पष्ट करता आहात, फक्त आपण मान्य करत नाही आहात आणि स्पष्ट बोलत नाही आहात. आपण असं नको म्हणूया की मराठा संघटना जाणीवपूर्वक हे करत होत्या, किंवा आपण असं म्हणूया की मराठा संघटनांनी सुद्धा सुदैवाने किंवा दुर्दैवाने विचार नाहीच केला ना विद्यार्थ्यांच्या भावनांचा.
या ठिकाणी संघटनेचा विषय येत नाही किंवा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा विषय येत नाही. सर्व समाजाची ही भावना आहे की मराठा समाजाचा पहिल्यांदा आरक्षणाचा विषय तुम्ही मिटवा आणि नंतर काही तुमची नोकर भरती असेल एमपीएससीच्या परीक्षा घ्या. परंतु विद्यार्थ्यांचा विषय हा आहे की विद्यार्थी म्हणत होते की आम्ही अभ्यास केलेला आहे, आमचं नुकसान होऊ नये. यासाठी जर संघटना चुकली असं मला वाटत नाही.
बरोबर आहे, आपण वादात नको पडायला नाना जावळे, मात्र तुम्ही जे म्हणताय त्याच्याशी सगळे सहमत आहेत की विद्यार्थ्यांच्या भावना इथं समजून घेणं नितांत गरजेचं होतं. सगळ्या विद्यार्थ्यांनी अभ्यास केलेला होता आणि उगाचच अकरा तारखेनंतर ही परीक्षा पुढे ढकलली जाऊ नये, अकरा तारखेला होऊन जावी अशी महाराष्ट्रभरातनं विद्यार्थ्यांची मागणी होती आणि त्याच अनुषंगाने आपण बोलतोय.
बरोबर, आपण यानंतर जाऊया थेट पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे आपल्या बरोबर आहेत. चंद्रकांत, तुझ्याबरोबर काही विद्यार्थी आहेत, पुन्हा एकदा तुझ्या माध्यमातून, म्हणजे आता नाना जावळे यांचं बोलणं तू ऐकलंस, त्यांनी म्हटलं स्पष्टपणे की बहुतांशी मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांचं असं म्हणणं होतं की आमचा अभ्यास झालेला आहे, ही परीक्षा झाली पाहिजे, कारण त्यांच्याही काही अडचणी आहेत आणि त्या अडचणी खरं तर मराठा संघटनांनी.
सरसकट आपण आपण असं म्हणू विशाल की सरसकट सगळ्या विद्यार्थ्यांचं असं म्हणणं होतं की शक्यतो ही परीक्षा अकरा तारखेला होऊन जावी.
बरोबर चंद्रकांत,
हो, निश्चितच आपण त्या मुलांकडेच जाऊया, कारण कसं आहे, प्लॅनिंग असतं की मुलांनी केले एक वेळापत्रक ठरलेलं असतं पूर्ण वर्षभराचं परीक्षेचं. मला सांग आता तू काय तू काय करणार इथून पुढे? परीक्षा रद्द झाली,
हां सर, निश्चितच परीक्षा पुढे गेली आहे, पण आम्ही लॉकडाऊनमध्ये सुद्धा इथं अभ्यास करत थांबलेलो. किंबहुना काय अशी मुलं आहेत की ती परीक्षा तारखा झाले जाहीर झाल्यापासून इथे येऊन अभ्यास करत आहेत.
आता तुझी मागणी काय?
सर, आता एवढीच मागणी आहे की सरकारने यावर लवकरच विचार करावा आणि काही मुलं असे आहेत की आम्हाला आता रूम भाडं पण द्यावं लागते आणि मेसचं भाडं पण द्यावं लागते.
ओके, या सगळ्यांची मागणी हीच आहे की आमच्या खर्चाचं काय. तुमची काय भूमिका आहे?
काल सरकारनं जो निर्णय घेतला आहे त्यावर सगळे विद्यार्थी सर गोंधळून गेलेले आहेत. त्यांना कळत नाही की आता सध्या एक्झाम होणार आहे का नाही होणार आहे का, पुढल्या पण दोन एक्झाम कंबाईन आणि अभियांत्रिकीचे समोर गेलेले आहे. तर ते पहिले आधी मुद्दा क्लिअर करावा की कोणती एक्झाम होणार आहे आणि कोणती होणार नाही आहे.
थोडक्यात स्पष्टता द्यावी सरकारनं, इथून पुढे काय होणार?
आणि.
आता गोंधळ घातला तो पुरे, इथून पुढे काय?
सर, अगोदरच तीन वर्ष तीन वेळेस एक्झाम पुढं गेली, आणखी इथं या वेळेस पण पुढं गेली. मग आता इथं राहण्याचा, खाण्याचा, घरची परिस्थिती तर सांगायचं काय विषय नाही. पण लवकरात लवकर एक्झाम व्हावं आणि लवकरात लवकर एक्झाम सर.
म्हणजे सगळ्यांची मागणी आहे का तर इथून पुढे तरी तुम्ही नियोजन करा आणि लवकरात लवकर परीक्षा घ्या, कारण होणारा खर्च परवडणारा नाही. सगळी ग्रामीण भागातली गरीब मुलं आहेत ती. मला सांग तुमची काय भूमिका?
माझी बी ही इच्छा आहे की लवकरात लवकर सरकारने एक्झाम डेट लवकर द्यावी, जेणेकरून आर्थिक जी परिस्थिती आहे काही गरीब लोकांची ते म्हणजे समोर जावं म्हणजे जाणार नाही लोकांची वगैरे, त्यांची आर्थिक परिस्थिती खराब असल्यामुळे त्यांना ते ॲडजस्ट होत नाही असं.
हो विशाल, आपण
बरोबर. वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहेत विद्यार्थ्यांच्या आणि सुवर्ण आपण अधिक चर्चा करणार आहोत आपल्या या विशेष वृत्तमालिकेमध्ये दिलासा की फरफट. ब्रेकनंतर आपण जाऊयात डॉक्टर प्रशांत मोहिते यांच्याकडे, त्यांच्याशी पुन्हा एकदा चर्चा करूयात, पण घेऊयात एक ब्रेक. पहा फक्त News eighteen Lokmat.
न्यूज एटीन लोकमतच्या या वृत्तमालिकेमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. MPSC च्या परीक्षा पुढे ढकलल्या गेल्या, ही फरफट आहे का खरंच दिलासा आहे असा प्रश्न आपण उपस्थित करतोय. न्यूज एटीन लोकमतची ही वृत्तमालिका म्हणजे पालक आणि विद्यार्थ्यांचा आवाज आहे. नाना जावळे छावा संघटनेचे नेते लातूरहून आपल्या सोबत आहेत आणि प्रशांत मोहिते निवृत्त उपकुलसचिव नागपूर विद्यापीठाचे आपल्या सोबत आहेत. प्रशांत मोहिते, आपल्याला हा हाच प्रश्न आहे की कुणाचंच नुकसान व्हायला नको अशी जर भूमिका असेल, मग ती सरकारकडून असेल किंवा मराठा संघटनांकडून असेल, मराठा समाजाचे जे विद्यार्थी आहेत त्यांना एक वेळ दिलासा मिळाला असेल की परीक्षा पुढे ढकलल्या गेल्या आणि मराठा आरक्षण हवं आहे या मुद्द्याला धरून त्या पुढे ढकलल्या गेल्या, असं जरी आपण मानलं तरी इतर जे विद्यार्थी होते त्यांचं नुकसान झालंच की.
बरोबर.
हे बघा, हा जो विषय आपण जो बोलताय की इतर विद्यार्थ्यांचं नुकसान झालेलं आहे किंवा झालं, मी या मुद्द्याशी पूर्णतः असहमत आहे. कारण कारण यासाठी असहमत आहे की परीक्षा पुढं ढकलल्या जाणे ही काही आजची बाब नाही आहे. आणि परीक्षा वि प्रक्रियेमध्ये मी काम केलं असल्यामुळे मी हे ठामपणे सांगतो की विद्यार्थी दशेमध्ये बरेचदा असे प्रश्न येतात की परीक्षा पुढे ढकलली जाते. परीक्षा पुढे ढकलणं ही एक ही एक प्रशासकीय प्रक्रिया असते. ती पुढे का ढकलल्या जाते याचे कारणं शोधावे लागतात. याचे कारणं एवढेच असतात की ज्या कारण आयोजक जो असतो, आयोजक हा परीक्षा सुरळीत पार पाडावी याकडे जास्त लक्ष देतो. जर एक वेळेस परीक्षेची तारीख घोषित झाली तर. परंतु यापूर्वी दोनदा परीक्षा पुढे ढकलण्यात आल्या, परीक्षा पुढे परीक्षेची तारीख घोषित करून का ढकलण्यात आली की परिस्थितीमुळे परीक्षा पुढे ढकलण्यात आल्या. मग त्यावेळेस नुकसान नाही झालं का कोणाचं? पण आज एक मराठा समाजावर ठपका ठेवायचा, तो ठपका ठेवत असताना तुम्ही म्हणायचं की बा तुम्ही तुमच्यामुळे परीक्षा पुढे ढकलण्यात आली, तर हा समज लोकांनी डोक्यात काढून घ्यावा.
नाही सर, नाही सर, आम्ही मराठा समाजावर ठपका ठेवण्यासाठी हा प्रश्न विचारत नाही आहोत.
हा
तुम्ही काय म्हणालात प्रशासकीय प्रक्रिया म्हणजे याचा अर्थ काय सर? तुम्ही अगदी सरळ सांगा की प्रशासकीय प्र, प्रक्रियेमध्ये विद्यार्थी भरडले गेलेच की,
हा हा सांगतो ना, बिलकुल बिलकुल.
नाही नाही आणि ए ए
हा
मानसिकतेचा कोणी विचार केला सर?
आणखीन एक आणखीन एक सुवर्णा की नाना जावळेच थोड्यापूर्वी असं म्हणाले की बहुतांशी विद्यार्थ्यांची आता प्रतिक्रिया अशी की एक्झाम होऊ दे देणं आवश्यक होतं.
हा हे बघा, एकदम बरोबर, एकदम बरोबर, एकदम बरोबर, एकदम बरोबर बोलताय आपण.
मराठा समाजाचे ते विद्यार्थी आहेत, म्हणजेच हा ही मागणी पुढे करत असताना मराठा संघटनांमध्येच एकमत नव्हतं.
नाही नाही, बिलकुल नाही, असं नाही आहे. ही मागणी आज दहा नऊ तारखेला ज्यावेळेस परीक्षा पुढे ढकलण्याची घोषणा झाली त्याच्यापूर्वी झालेली मागणी आहे. काय मागणी झालेली आहे? परीक्षा पुढे ढकला, रद्द करा ही मागणी नाही. परीक्षा पुढे परीक्षा पुढे ढकला का म्हणून म्हटलं गेलेलं आहे? कारण परीक्षा पुढे यासाठी ढकला म्हटलेला आहे, सुप्रीम कोर्टाचा स्थगिती आल्यामुळे. सुप्रीम कोर्टाची जर स्थगिती नसती तर परीक्षा पुढे ढकलल्या गेल्या असत्या का? या गोष्टीचा सुद्धा आपण विचार करायला पाहिजे. सुप्रीम कोर्टाच्या सुप्रीम कोर्टाने जी काही दिलं, सुप्रीम कोर्टाचा मी पूर्णतः आदर करतो, मी त्यांच्या निर्णयाचा अनादर करत नाहीये. त्यांनी स्थगिती दिल्यामुळे ही प्र ही परिस्थिती निर्माण झाली आणि ही परिस्थिती निर्माण व्हायला कारण काय?
अगदी अगदी थोडक्यात प्रशांत सर सांगा, प्रशासकीय प्रक्रियेमध्ये कुठेही विद्यार्थ्यांच्या मानसिकतेचा विचार झाला का?
ज्यावेळेस जाहिरात निघाली त्यावेळेस तर हां हे बघा, प्रशासकीय प्रक्रियेमध्ये मानसिकतेचा जर विचार करत बसले तर प्रशासकीय यंत्रणेला प्रशासकीय निर्णय, कारण निर्णय हा सर्वव्यापक आणि सर्वसमावेशक असतो, त्यात कोणावरही अन्याय झाला नाही पाहिजे ही भावना घेतल्या जाते. ती घेताना मुळात परिस्थिती काय आहे, कोणत्या परिस्थितीमुळे निर्णय घेत आहे. कोरोनाचे कोरोनामुळे परीक्षा पुढे ढकलली का ढकलली बा मग? हा पहिला, त्याच्या अगोदरही परीक्षा पुढे ढकलली का ढकलली बा मग? त्यावेळेस या गोष्टीचा निर्णय किंवा त्यावेळेस या गोष्टीबद्दल चर्चा का नाही घडली? कारण परिस्थिती होती. आज परिस्थिती काय आहे? मी वारंवार सांगून राहिलो आहे की आज परिस्थिती काय झाली आहे की ज्या मराठा समाजाचा चार पॉईंट शहात्तर, हे बघा परत मी सांगतो आकडा किती कमी आहे, चार पॉईंट शहात्तर. म्हणजे मराठा समाज जे म्हणून राहिला आहे की आम्ही मागासले आहोत, आम्हाला आरक्षण द्या, हे जर ज्यावेळेस आपण पाहतो पंच्याण्णव पॉईंट चोवीस पर्सेंट एकीकडे जातात, चार पॉईंट शहात्तर एकीकडे जातात, तर चार पॉईंट शहात्तर लोक म्हणजे किती मियर गोष्ट आहे. आणि ते जर आता मागणी करत आहेत, त्या मागणीला स्थगिती मिळाल्यामुळे हे सर्व त्याचे जे परिणाम होणार आहे त्या परिणामाचा सर्व काही जो काही विचार आहे आणि त्या परिणामाचा आजच्या गोष्टीचा विचार करता आणि तो विचार करत असताना शासनाने एका गोष्टीचा अजून विचार केला की जे काही कोचिंग सेंटर आहे ते सहा महिने बंद होते, जे काही अभ्यासिका आहे त्या सहा महिने बंद होत्या, या सगळ्या गोष्टीचा सागोपांग विचार करून हा निर्णय झालेला आहे.
नक्की नक्की प्रशांत सर, प्रशांत सर थांबवावं लागतंय आपल्याला, पुन्हा एकदा आपल्याकडे येतो आणि आपण ही चर्चा अशी सुरू ठेवूया.
त्यामुळे
नाना जावळे छावा संघटनेचे नेते आपल्यासोबत आहेत आणि चंद्रकांत फुंदे सुद्धा आपल्यासोबत आहेत. आपण या सगळ्याविषयी सविस्तर बोलूया. मराठा संघटनांवर ठपका ठेवायचा नाहीये किंवा राज्य सरकारचं कसं नियोजन चुकलं यावर या चर्चा घडवून आणायच्या नाहीयेत. पालक आणि विद्यार्थ्यांचं काय म्हणणं आहे, कुठल्याही विद्यार्थ्याचं नुकसान होऊ नये हीच न्यूज एटीन लोकमतची भूमिका आहे.
घेऊयात एक ब्रेक, पहा फक्त न्यूज एटीन लोकमत. आणि आपण पाहता न्यूज एटीन लोकमतची वेचक आणि वेधक अशी वृत्तमालिका दिलासा की फरफट, कारण या माध्यमातून आपण एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करतोय. पालक आणि विद्यार्थ्यांचा हा आवाज आहे, त्यांना हा प्लॅटफॉर्मही देऊ केलेला आहे की ज्या माध्यमातून आता परीक्षा पुढे ढकलल्यानंतर दोन बाजू आहेत. एकीकडे काही विद्यार्थी असं म्हणत होते की कोरोनाच्या या सगळ्या सिच्युएशनमध्ये परीक्षा घ्यायला नको, तर दुसरीकडे काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं होतं की ही परीक्षा व्हायला हवी होती, अशी वेगवेगळी मतं, संमिश्र प्रतिक्रिया ज्या आहेत त्या आपल्याला येताना दिसतात.
मराठा संघटनांवर ठपका ठेवावा किंवा सरकारचं नियोजन कसं चुकलं याविषयी बोलावं याकरता ही वृत्तमालिका नाही, तर पालक आणि विद्यार्थ्यांचं म्हणणं काय होतं, हा निर्णय जो पुढे ढकललेला आहे परीक्षा घेण्याचा तो त्यांच्या हिताचा आहे की त्यांची फरफट करणार आहे, हा प्रश्न आपण उचलतो आहोत. विद्यार्थ्यांचा आवाज, पालकांचा आवाज होण्याचा प्रयत्न News eighteen Lokmat करत आहे. ही वृत्तमालिका अशीच सुरू राहणार आहे. चर्चा आपण अशीच करत राहणार आहोत. वेगवेगळ्या मान्यवरांशी आपण बोलतोय. महाराष्ट्रभरातले आमचे प्रतिनिधी विद्यार्थ्यांच्या काय भावना आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहेत. एक छोटा ब्रेक घेतोय, चर्चेमध्ये पुन्हा भेटूया काही क्षणात. पहा फक्त News eighteen Lokmat.